अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमामध्ये सुधारणा करण्यासाठी हे विधेयक शासनाने या ठिकाणी आणलेलं आहे.
मॅडम, इथून वाचायचं आहे ना? नाही नाही,
गेल्या तर अध्यक्ष महोदय, माझी या सभागृहातली पहिलीच टर्म आहे.
त्याच्यानंतर मंत्री महोदय उत्तर देणार ना
आम्ही खूप मोठ्या महत्वाकांक्षेने लोकांचे प्रश्न या सभागृहात मांडावेत, लोकांना अनुकूल असतील असे कायदे या सभागृहात तयार व्हावेत या भावनेनं आम्ही खरं या सभागृहामध्ये आलो.
इथून. हा, भारी प्रयत्न. संपला संपला, लास्ट लास्ट.
परंतु या विषयातले हे जे कायदे अध्यक्ष महोदय बनतायत, हे सरकार बदललं की वेगळे कायदे, सरकार बदललं की भूमिका वेगळ्या, प्रत्येक सरकार बदललं की या किती नगरसेवक असावेत, वॉर्ड रचना असावी, यामध्ये सातत्यानं खरं अध्यक्ष महोदय बदल या ठिकाणी सुचवले जातात. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य शेलार साहेबांनी सांगितलं की बाबा रिजिडिटी नको आहे, लोकशाहीमध्ये बदलत्या परिस्थितीनुसार कायदे बदलले पाहिजेत, रिजिड लोकशाही नको असं खरं त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला आणि या बिलाच्या उद्देशाचं देखील त्यांनी वाचन केलं. खरं अध्यक्ष महोदय, बिलाच्या उद्देशामध्ये असं म्हटलेलं आहे की सद्यस्थितीचा आढावा घेतल्यानंतर आणि प्रभागामधील सेवा व विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची सुनिश्चिती करण्याच्या दृष्टीने म्हणून तीनशे चार नगरसेवक करायचे. अध्यक्ष महोदय, नगरसेवक जेव्हा निवडून जातात महानगरपालिकेमध्ये, माझ्या ज्ञानाप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे नगरसेवकांचं काम हे पॉलिसी मेकिंग आहे. धोरणं ठरवणं, एखादा निधी कुठे खर्च करायचा आहे, काय टॅक्सेशन वाढवायचंय, बदलायचंय, हे धोरणं ठरवण्याचं काम हे नगरसेवकांचं आहे. इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम माझ्या माहितीप्रमाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं आहे. आणि म्हणून सेवा आणि विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा आणि नगरसेवकांच्या संख्येचा मला वाटत नाही अध्यक्ष महोदय काही खूपसा जास्त संबंध आहे. आणि म्हणून ज्या उद्देश या बिलामध्ये अध्यक्ष महोदय दिलेला आहे त्या उद्देशाचा आणि ऍक्च्युली जे काय करणं याचा कुठेही संबंध अर्थार्थी मला अध्यक्ष महोदय दिसत नाही. एखाद्या प्रभागातनं किती नगरसेवक निवडून द्यायचे आणि त्या भागातल्या लोकांना सेवा कशी मिळणार याची सुनिश्चिती करण्याचा आणि संख्येचा मला वाटतं अध्यक्ष महोदय काय संबंध नाही. त्या महापालिकेतले अधिकारी इम्प्लिमेंटेशन करतील, सदस्य मात्र फक्त धोरण ठरवतील. आणि रिजिडिटी आणि फ्लेक्झिबिलिटीचं देखील सन्मान्य शेलार साहेब बोलले, परंतु सातत्यानं ज्या लोकांचं प्रतिनिधित्व हे नगरसेवक करणार आहेत खरं नगरसेवकाचं काम लोक, सर्वसामान्य माणूस नगरसेवकाकडे जातो किंवा पाण्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल, पण आता सातत्यानं प्रत्येक निवडणुकीमध्ये संख्या बदलणार असेल, वॉर्ड बदलणार असेल तर त्या माणसाला कळणार नाही की माझा नगरसेवक नेमका कोणता आहे. आणि ही फ्लेक्झिबिलिटी किंवा रिजिडिटीचे प्रश्न खरं त्या नागरिकाला जास्त भेडसावतील. उद्या माझ्या नळाला पाणी आलं नाही तर मला कोणत्या नगरसेवकाकडे जायचंय हे दर पाच वर्षांनी त्याला अध्यक्ष महोदय विचार करावा लागेल. आणि म्हणून हे बिलाच्या उद्देशाचं आणि बिलाचं जे काय हे दिसतंय अजिबात त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय कुठलाही ताळमेळ दिसत नाही. ठीक आहे, वेगवेगळे सरकार आल्यावर वेगवेगळे आपली आपल्याला राजकीय काय सुसंगत आहे त्या पद्धतीने करणं ही जर परंपरा आताही चालू ठेवायची असेल तर अध्यक्ष महोदय माझा या धोरणाला विरोध आहे. काय असेल ते एकदा होऊ द्या, लोकांनाही कळेल की बाबा आपला आपला ह्या ह्या आपला वॉर्ड आहे, हा हा आपला नगरसेवक आहे. लॉंग टर्म पंचवीस तीस वर्षांनी बदललं तर ठीक आहे, परंतु सातत्यानं जर असे बदलत आपण चाललो तर त्या शहरातल्या नागरिकांवरती हा खरं अध्यक्ष महोदय अन्याय होणार आहे. शासनानं बिलं कोणती आणावीत, एवढे खर्च करून ह्या विधानसभेचं अधिवेशन आपण भरवतोय, बिलं कोणती आणावी, सामान्य नागरिकाच्या जीवनमानावर परिणाम करणारी बिलं, त्याचं जीवनमान उंचावणारी बिलं खरं आणणं इथं अपेक्षित आहे. परंतु आपली राजकीय भूमिका सेफ करण्याच्या दृष्टीने जर बिलं आणली जात असतील तर मोठं दुर्दैव अध्यक्ष महोदय सभागृहाचं आहे. आणि बहुमताच्या जोरावरती बिलं पास होणार आहेत. मगाशी मी इथं बघितलं तर माझा अंदाज चुकला, मला वाटलं की विरोधी पक्ष तिथं आहे, पण नंतर लक्षात आलं की आता हे इकडे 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 व्हायला लागले खूप. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, नाही नाही मी मी ओके. आणि म्हणून अध्यक्ष अध्यक्ष महोदय कोणत्या प्रकारची विधेयकं या सभागृहामध्ये आणावी याचं देखील सरकारने थोडं गांभीर्याने विचार केला पाहिजे. आपण लोकांचा वेळ घेतोय, हे आपल्या राजकीय सोयीसाठी पाहिजे का लोकांच्या चांगल्या कामासाठी आपण हे बिलं आणली पाहिजे, हाही विषय घेतला. पण आम्हाला अपेक्षित होतं की निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होण्याकरता काहीतरी चांगले बिलं आणले जातील असं अपेक्षित होतं. खरं दोन दोन वर्ष मी इथं आमदार होण्याच्या अगोदर नगराध्यक्ष राहुरी शहराचा होतो. दोन हजार सोळा साली मी नगराध्यक्ष निवडून आलो होतो. आता दोन हजार चोवीस आहे, अजून त्या ठिकाणी निवडणुका झालेल्या नाहीत. मुंबई महानगरपालिकेच्या नाहीत, नगरपालिकेच्या नाहीत, जिल्हा परिषदांच्या देखील नाहीत. आमच्या जिल्हा परिषदांमध्ये अध्यक्ष महोदय सर्रास या निवडणुका नसल्या कारणानं खरं सदस्य नाहीत जिल्हा परिषदेचे, अक्षरशः अधिकाऱ्यांच्या मार्फत स्वतःला सरकारला जे पाहिजे ते त्या ठिकाणी करून घेतलं जाते. मोठा अन्याय लोकांवरती चालू आहे. दलित वस्तीसारखा निधी असेल तर ते जिथं सत्ताधारी लोकांच्या ग्रामपंचायत आहेत तिथंच गेला जातोय. जिल्हा परिषद सदस्य असले असते तर खरी गरज कुठे आहे त्या पद्धतीनं खरं तिथं निधी गेला असता. नगरपालिकांमध्ये नगरसेवक असले असते तर खरी लोकांची अडचण कुठे आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत हे बघून खरं नगरसेवकांनी मांडले असते आणि खरं निधीचा विनियोग तिथं झाला असता. पण आज मात्र फक्त अधिकाऱ्यांना वरती सरकारचा अंकुश आहे आणि आपल्याला सोयीचा आहे तिथं त्या ठिकाणी निधी जातोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय की आपण कुठल्या बिलावरती चर्चा करतोय या राज्यातल्या जनतेचा खरा अपमान आहे, खरं माझं मत आहे.
जे जनतेला पाहिजे आहे ते सोडून आपण मात्र आपल्याला काय पाहिजे आहे अशी बिलं या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण आणतोय आणि म्हणून माझा या बिलाला तीव्र विरोध आहे. ठीक आहे, सरकारची भूमिका असेल, परंतु एक लॉंग टर्म काहीतरी अध्यक्ष महोदय ठेवलं पाहिजे की पुढच्या वीस वर्षाकरता, पंचवीस वर्षाकरता अशी अशी प्रभाग रचना राहील, असे असे एवढे एवढे सदस्य राहतील. पण सातत्यानं सरकार बदललं की लगेच आपण बदलतो, बरं सरकारही एवढ्या लवकर बदलायला लागलेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझा अधिक मी या सभागृहाचा वेळ घेणार नाही, परंतु जे उद्देश आणि जी कारणं दिलेली आहेत त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय कुठली सुसंगतता दिसत नाही, त्याचा कुठलाही अर्थार्थी संबंध या बिलाशी दिसत नाहीये आणि म्हणून माझा तीव्र विरोध या बिलाला आणि सरकारने याचा पुनर्विचार करावा अशी आग्रही मागणी मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मंत्री महोदय.